हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. या पद्धतीने बनवला तर बाहेरून कुरकुरीत आणि तुम्ही इथे पाहू शकता आतून अगदी हलका फुलका असा वडा बनतो. चला तर मग तो कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. हा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि रात्री आपल्याला सकाळी जर साबुदाणा वडा बनवायचा असेल तर रात्री हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. हा साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता हा स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. 2 ते 3 वेळा साबुदाणा हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता एका वाटीच्या मापाने साबुदाणा घेतलेला आहे, त्याच वाटीच्या मापाने इथे तुम्ही पाहू शकता अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घालायचं आहे किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही साबुदाणा घेतलेला आहे त्या भांड्यात साबुदाणा भिजेपर्यंत आणि तुम्ही इथे पाहू शकता अर्धा इंच वरती पाणी येईल एवढ्या प्रमाणात पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा भिजवायचा आहे. एवढं त्यामध्ये पाणी घालून आपल्याला 7 ते 8 तासासाठी हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. वडा बनवत असताना साबुदाणा व्यवस्थित भिजलेला असेल तर तेलामध्ये तो फुटत नाही आणि कमी तेलकट असा होतो, म्हणून हा शाबू जो आहे तो 7 ते 8 तास छान असा भिजू द्यायचा आहे. 7 ते 8 तास झालेले आहेत आणि शाबू छान असा भिजलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. तुम्हाला मी दाखवते, मऊसूत असा साबुदाणा भिजलेला आहे, कारण 7 ते 8 तासामध्ये आपण त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून तो छान असा भिजवून घेतलेला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तो एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही हा शाबू जो आहे तो मिक्सरला थोडासा फिरवून घेऊ शकता, एक अर्ध्या मिनिटासाठी तो फिरवून घेऊ शकता किंवा मी एक फुलपात्र घेतलेला आहे त्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी थोडंसं एकजीव करून घेणार आहे. म्हणजे शाबू वडा ज्यावेळी आपण तळतो त्यावेळी फुटत नाही. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने थोडंसं मी त्याचा एकजीव करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्येही एक अर्ध्या मिनिटासाठी हा शाबू फिरवून घेऊ शकता. थोडंसं फुलपात्रानंतर मी हाताने अशा पद्धतीने त्याचा एकजीव करून घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्याचा गोळा होईपर्यंत अशा पद्धतीने हाताने त्याचा एकजीव केलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा आहे. एक वाटी जर आपण शाबू घेतला असेल तर आपल्याला 2 बटाटे, मध्यम आकाराचे 2 बटाटे त्यामध्ये घालायचे आहेत. बटाटा उकडून घेतलेला आहे आणि छान असा त्यामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा थोडासा तुम्ही मॅश करून घेऊ शकता किंवा मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही ते लाल तिखट जर वापरणार असाल तर लाल तिखट तुम्ही वापरू शकता किंवा हिरवी मिरची त्यामध्ये ॲड करू शकता. मी एका हिरव्या मिरचीचे काप त्यामध्ये घातलेले आहेत आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि सर्व एकत्र छान असं घातल्यानंतर त्याचा छान असं मिश्रणाचा एकजीव करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने पीठ.
भाजलेल्या शेंगदाण्याची जी भरड आहे ते त्यामध्ये 2 चमचे घातलेली आहे. मंद गॅसवरती शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि त्याचे जे मोठं मोठं आपण जे कूट करून घेतो ते त्यामध्ये घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व एकत्रित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकत्रित व्यवस्थित मिक्स झालं तर जे आपण वडे बनवणार आहे ते कुरकुरीत होतात आणि तेलामध्ये फुटत नाहीत. बाहेरून अगदी कुरकुरीत आणि हलके फुलके वडे बनतात. या पद्धतीने साबुदाणा वडा नक्की बनवून बघा. वड्यासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे वडे ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी हाताला चिकटणार नाहीत. आणि थोडंसं तेलाचा हात घेऊन अशा पद्धतीने वडा बनवून घ्यायचा आहे. जे काही सर्व मिश्रण आहे त्या मिश्रणाचे अशा पद्धतीने वडे बनवून घेतलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि आपले वडे बनवून होत आहेत तोपर्यंत गॅसवरती तेलही गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. एक वाटी साबुदाणा जर घेतला तर त्यामध्ये मध्यम आकाराचे 2 उकडलेले बटाटे घातल्यानंतर एवढ्या प्रमाणात वडे झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही मोठ्या किंवा याच्यापेक्षा लहान आकारामध्येही बनवून घेऊ शकता. मी मध्यम आकारामध्ये बनवलेले आहेत आणि गॅसवरती तेलही छान असं तापलेलं आहे. गरम तेलामध्ये आपल्याला हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. एकाच वेळेला जास्त प्रमाणात वडे तळण्यासाठी त्यामध्ये घातले तर एकमेकाला चिकटतील आणि वडा फुटण्याची शक्यता असते. आणि तुम्ही ज्यावेळी बटाटे उकडून घेतात ते जास्त प्रमाणात जर शिजले असतील, त्यामध्ये थोडंसं जरी पाण्याचं प्रमाण असेल तरी तेलामध्ये वडा फुटतो आणि तेल जर छान असं तापलेलं नसेल तर त्या भांड्याला वडा चिकटतो आणि त्यासाठी कडकडीत गरम तेलामध्ये हे वडे छान असे तळून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता. वडे छान असे एका बाजूने तळल्यानंतर त्याची बाजू पलटून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने जर वडे बनवले तर तेलामध्ये वडा फुटणार नाही. कमी तेलकट आणि कुरकुरीत बाहेरून हलके फुलके असे वडे बनतात. साबुदाणा वडा बनवत असताना शाबू जर भिजला नाही तरी वडे तेलामध्ये फुटतात. बटाटा थोडासा ओलसर असेल तरी तेलामध्ये वडे फुटतात. तेल जर गरम झालं नसेल तर वडे त्या भांड्याला चिकटतात आणि जास्त प्रमाणात जर तुम्ही साबुदाणा वडा बनवून तळण्यासाठी त्यामध्ये घातला तरी एकमेकाला चिकटतात. अशा वेळीही वडा फुटतो. त्यामुळे ह्या जर 3-4 टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या तर तेलामध्ये वडा तळताना फुटणार नाही. या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कुरकुरीत होतात आणि आतून एकदम सॉफ्ट आणि हलके फुलके होतात. मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. हलके फुलके होतात, तुम्ही ते पाहू शकता. हलकासा ब्राऊन कलर आल्यानंतर हे वडे छान असे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. सर्व साबुदाणा वडा अशाच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. मग तुम्ही चटणी बनवून त्याच्यासोबत खाऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता सर्व वडे अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत आणि खाण्यासाठी वडे तयार आहेत. या पद्धतीने वडा बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. सर्व वडे छान असे बनवून झालेले आहेत आणि कुठेही साबुदाणा वडा फुटलेला नाही. तुम्ही ते पाहू शकता. तुम्ही ते पाहू शकता बाहेरून अगदी क्रिस्पी असे झालेले आहेत आणि आतून हलके फुलके असे झालेले आहेत. अगदी पोकळ हलके फुलके असे वडे झालेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता. या पद्धतीने साबुदाणा वडा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा.
Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेल्या असतात. या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.